भारतीय संविधानातील तरतुदीनुसार अनुसूचित जाती आणि जमातीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार अनुसूचित जाती आणि जमातीला राजकीय, सामाजिक आरक्षण मिळत आहे. मात्र नुकताच 1 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती यांच्या आरक्षणात वर्गीकरण करून क्रिमिलेयरची कारवाई करण्याची जबाबदारी राज्य सरकार यांच्याकडे दिली आहे. मात्र हा निर्वाळा अनुसूचित जाती जमाती यांच्या आरक्षणावर घाला घालणारा असल्याने हा निर्वाळा मागे घ्यावा अशा आशयाचे निवेदन राष्ट्रपती यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देऊन देण्यात आले. भिक्षू ज्ञानज्योती महाथेरो यांच्या नेतृत्वात चिमूर येथील संविधान चौक येथून शेकडो आंबेडकरी जनतेच्या उपस्थितीत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, तसेच केंद्र आणि राज्य सरकार यांच्या विरोधात घोषणा देत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. चिमूरचे नायब तहसीलदार निकुरे यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली.
सर्वोच्च न्यायालयाने 7 जज बेंचचा हा निर्णय आहे आणि या निर्णयामध्ये फक्त एकच न्यायाधीशाचं ऑब्झर्वेशन आहे. एका न्यायाधीशाने असं म्हटलेलं आहे की SC STचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्यांना क्रिमिलेयर लागू केलं पाहिजे. या ऑब्झर्वेशनमुळे सर्वच न्यायाधीश हे एकत्र आले आणि अशा प्रकारचा निर्णय ग्राह्य समजून हे अधिकार राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारने याबाबत निर्णय घ्यावा आणि त्या पद्धतीनं त्यांनी वर्गीकरण करावं आणि क्रिमिलेयर लागू करावं अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तरतूद भारतीय संविधानामध्ये OBC, SC आणि ST साठी केलेली आहे, संविधानाच्या 340, 341 आणि 342 कलमानुसार ही तरतूद जी आरक्षणाची करण्यात आलेली आहे ही संसदेद्वारेच ती बदलू शकता येते किंवा त्या ठिकाणी काही परिवर्तन करता येऊ शकते. यामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार राज्य शासनाला अजिबात नाही. तरी पण जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं असेल तर राज्य सरकार त्या पद्धतीनं कारवाई करणार आहे. आमचा मुद्दा असा राहील की राज्य शासनाला हे वर्गीकरण आणि क्रिमिलेयर आम्ही करू देणार नाही.